आपल्या muktainagar तालुक्यामध्ये आणि आपल्या पिंपरी अक्रत गावामध्ये आज आपले केंद्रीय मंत्री आणि त्याचप्रमाणे गुजरातचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय सी आर पाटील साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जळगावचे खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, आपले रावेरचे आमदार आदरणीय अमोल भाऊ जावळे, त्याचप्रमाणे आमच्या पाटील काकू व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या माध्यमातनं सी आर पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि ज्यांनी आपल्या गावामध्ये आज जो काही प्रकल्प उभा करायसाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ज्यांच्या योगदानामुळे होत आहे, असे साहेबांचे मित्र आदरणीय रावसाहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले कलेक्टर साहेब व सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले आपल्या तालुक्यातनं, रावेर तालुक्यातनं आलेले सर्व सी आर पाटील साहेबांवर, त्यांच्या परि परिवारावर सगळे प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वात आधी मी साहेबांचं आणि साहेबांसोबत त्यांच्यासोबत आलेले सगळ्या मंडळींचं आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खूप खूप मनापासून मी स्वागत करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी हा खूप विशेष दिवस आहे की आज सी आर पाटील साहेबांनी ह्या कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन आपल्या पिंपरी अक्रत गावातल्या लोकांसाठी आणि त्याला लागून असला असणारे आजूबाजूचे जेही गावं आहे त्यांना सिंचनाच्या माध्यमातून कसा फायदा होईल म्हणून साहेबांनी प्रयत्न करून की सी एस आर निधीतनं जवळपास दहा ते बारा कोटीचं काम आपल्या गावामध्ये आज त्यांनी भूमिपूजन केलेलं आहे. आणि साहेबांचा खास त्याचा मागचा उद्देश आहे की जी माझी जन्मभूमी आहे, जो जी माझी जिथे माझा जन्म झालेला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे आणि जी जबाबदारी आता पक्षाच्या माध्यमातून मंत्री म्हणून मिळालेली आहे, तर त्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचं कसं जास्तीत जास्त चांगलं करता येईल याच्यासाठी साहेबांनी नेहमी प्रयत्न केलेले आहे. साहेबांनी मला मागच्या महिन्यात सांगितलं की रक्षा, तू पुढाकार घे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही सिंचनाचे प्रकल्प असतील आणि माझ्याकडनं जे जे काही होणं शक्य असतील तर ते प्रस्ताव तू खालून लवकर मागव की जेणेकरून आपण राज्य सरकारसोबत बोलून पटापट त्याला मंजुरी देऊ आणि माझ्या काळामध्ये निदान मला हे तरी समाधान राहील की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी, आपल्या इथल्या लोकांसाठी जलसिंचनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं केले. आणि त्यातलाच हा एक छोटासा प्रोजेक्ट आज साहेबांच्या माध्यमातून सी एस आर निधीतनं होतोय.
आणि मी आपल्याला सांगते की पाण्याचा प्रश्न हा तर आज सगळीकडे आहे आणि दिवसेंदिवस हा वाढत चालणार आहे. पण हे कामं होत असताना सुद्धा इथे बसलेल्या सगळ्या लोकांची आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपणही अशा कामामध्ये पुढाकार घेऊन आपलंही त्याच्यामध्ये काही ना काही श्रम पाहिजे, आपलंही योगदान पाहिजे आणि अशा पुढाकाराने हे कामं व्यवस्थित होत असतात आणि वेळेवर पूर्ण होत असतात. नाही तर आपण फक्त सरकारवरच अवलंबून राहिलं तर ते कामं रखडतात आणि त्याचा लाभ सुद्धा जास्त लोकांना मिळत नाही. पण जेव्हा जनभागीदारी त्या कामांमध्ये येते तर त्या कामाला यश मिळतं आणि त्याचा फायदा सुद्धा लोकांना होतो. त्याचं मागचं कारण हे असतं, कारण की आपल्याला सुद्धा माहीत असतं की हे काम आपल्यासाठी होतोय, आपणही त्याच्याकडे बारकाईने लक्ष देतो, आपणही मेहनत करतो आणि त्याचा येणाऱ्या दिवसांमध्ये आणि वर्षोनवर्ष त्याचा लाभ आपल्याला मिळत चालत असतो. म्हणून मी आपल्या गावातल्या लोकांना सुद्धा विनंती करेल की जे भूमिपूजन आज साहेबांच्या माध्यमातून, सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून जे झालेलं आहे की इथले जे आपले नाले आहे, सॉरी जे तलाव आहे, त्या तलावामध्ये येणाऱ्या पावसाळ्याचं पाणी हे जास्तीत जास्त कसं थांबेल की जेणेकरून आपल्या पाण्याची लेवल ही वरती येईल आणि आपल्या इथे असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा जास्त फायदा होईल. पण यासाठी तुम्हाला सुद्धा पुढाकार घेऊन त्या कामामध्ये आपल्याही सगळ्यांना योगदान द्यायचं आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी साहेब आपल्याला विनंती करेल, आपण तर त्या प्रपोजलला होच सांगितलेलं आहे, पण तरी सुद्धा आज सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला आपल्यासमोर ते मांडते मी की इथे muktainagar एक सिंचन योजना जी काही काळापूर्वी झालेली होती, पण काही शेतकऱ्यांना त्याची गरज होती, काही शेतकऱ्यांना गरज नव्हती, त्याच्यामुळे ती योजना बंद पडली. पण मी आज आपल्याला सांगते सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने, जे आमचे हायवेचे ह्या साईडचे गावं आहे, मग त्याच्यात पिंपरी अवखरत आलं, घोडसगाव आलं, तिकडे सालबर्डी आहे, आपलं हरताळा आहे, इकडे निमखेडी आहे, रुईखेडा आहे, चिखली आहे, असे पाच सहा गावं इकडे आहे की ज्यांना पाण्याची गरज आहे. जर ही सिंचन योजना, muktainagar सिंचन योजना जी आपण परत रिवाईज जर केली तर आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि त्याचबरोबरने राज्य सरकारच्या माध्यमातून योजना सुरू होऊ शकते आणि ह्या भागातल्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा फायदा मिळू शकतो, त्यांना पाणी मिळू शकतो की जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा जास्तीत जास्त त्याचा लाभ होऊ शकेल. दुसरी योजना इथे बोदवड सिंचन योजना जी सुरू आहे त्यासाठी सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण त्याला पैसे दिलेले आहे, राज्य सरकारचं सुद्धा त्याच्यामध्ये वाटा आहे, पण तेही आपण थोडं बारकाईने लक्ष घालून जर ते काम स्पीडली आपण जर केलं तर बोदवड तालुका जो गेल्या अनेक वर्षापासनं सिंचनापासनं वंचित आहे तर त्या लोकांनाही पाणी मिळेल. कारण की आज जर आपण बघितलं हायवेचे सगळे ह्या साईडचे जे तालुके आहे, मग बोदवड असेल का इकडे मुक्ताईनगरचा भाग असेल, ह्या लोकांना खरोखर पाण्याची गरज आहे आणि ते ह्या सिंचनाच्या प्रकल्पातनं होऊ शकतो.
तिसरा विषय इथे आताच आपल्या आमदार साहेबांनी, अमोल भाऊंनी इथे सांगितला, मेगा रिचार्जचा जो विषय, ज्यासाठी तुमच्या समोर पण दोन वेळा आपण प्रेझेंटेशन दिलं, त्यामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्य सरकारचा खूप मोठा महत्त्वाचा रोल आहे. आणि दो-, दोघं मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, ह्या दोघांनी ह्या प्रकल्पाला एक परमिशन जी, अ, लागते, त्याला एन ओ सी जी लागते ती दिलेली आहे. आपणही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ह्या सी-, मेगा रिचार्जच्या बाबतीमध्ये जर आपण व्यवस्थितपणे जर नियोजन करू शकलो तर नक्कीच याचा फायदा सातपुड्याला लागून जेवढेही तालुके आहे, मग बऱ्हाणपूर येतं, त्याच्यात रावेर येतं, यावल येतं, तिकडे शिरपूर आहे, चोपडा आहे आणि जवळपास नंदुरबार जिल्ह्यातले पण काही तालुके येतात, तर इथपर्यंत ह्या सगळ्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. याच्यासाठी पण आपण विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. आणि मला ही सुद्धा खात्री आहे की ज्या पद्धतीने आपण कामाच्या बाबतीमध्ये तर सगळ्यांनाच तुमची कामाची पद्धत ही सगळ्यांनाच माहीत आहे की तुम्ही बोलायपेक्षा कामावर जास्त फोकस करतात आणि त्याच्यामुळे गुजरातमध्ये पण एवढा चांगला निकाल बघायला मिळाला. आणि जी जी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेली आहे आतापर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेले आहात. आणि नक्कीच मी तर खूप छोटी आहे, तुमची मुलगी आहे, पण नक्कीच बापाकडे तेवढी अपेक्षा करते की आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त भलं झालं पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांना इथे जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. कारण की आज तुम्ही केंद्रामध्ये आज आमचे घरचे व्यक्ती आहे, हक्काचे व्यक्ती आहे, म्हणूनही आम्ही तुम्हाला हक्काने सगळे इथले लोकप्रतिनिधी हक्काने सांगतो की तुमच्या काळामध्ये साहेब हे कामं जर होऊन गेले तर खरोखर ह्या, अ, जिल्ह्याला खूप मोठा फायदा होईल. आपले जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ पण आपल्याच जिल्ह्याचे आहे, त्यांची सुद्धा मदत नेहमी असतेच. तर सगळ्याच गोष्टी आता जळगाव जिल्ह्यासाठी ह्या अनुकूल आहे आणि आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर नक्कीच ते पुढे जातील आणि चांगलं यश आपल्याला त्याला मिळेलच. अ, मी इथे खास करून हमारे साथ जो हमारे बीच में भी राव साहब यहाँ पे उपस्थित है, मैं आपके भी आभार व्यक्त करती हूँ सर कि आप आपका बिजनेस तो सिंगापुर में है, लेकिन आज आपने हमारे छोटे से गांव के लिए, हमारे डिस्ट्रिक्ट के लिए सोचा, ये बहुत बड़ी बात है. अगर आपकी वजह से अगर यहाँ के लोगों को काफ़ी फायदा होने वाला है और अपेक्षा यही रखूंगी कि क्या आप सिर्फ यहाँ तक सीमित ना रखें और आपको कुछ करते आएगा तो डेफिनेटली आप हमारे डिस्ट्रिक्ट के लिए, हमारे स्टेट के लिए आप ज़रूर आप कीजिए. इतना ही आपको कहूँगी. वापस एक बार आपके मैं आभार व्यक्त करती हूँ. आज इथे सगळे आपले लोक आलेले आहे, त्यांचे पण मी खूप खूप मनापासून मी आभार मानते. एवढं बोलून इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, तर तोही तुमचा विषय साहेबांना खूप, अ, माहिती आहे. मला नेहमी विचारतात की वरणगाव.
पिंपरी म्हणजे एवढा धीरे धीरे बोलणारे कधी बसून आले?
जरा जोरामध्ये एक हात वर करून भारत माता की वंदे. आजच्या या कार्यक्रमामध्ये जलसंचय, जनभागीदारी, जन आंदोलन हे नाव मोदी साहेबांनी दिलं आहे, आव्हान मोदी साहेबांचं आहे. अशा कार्यक्रमामध्ये केंद्र सरकारमध्ये मंत्री आणि या विस्ताराचे सांसद रक्षाताई, जळगावचे सांसद खासदार नाव बोलून स्मिता स्मिताताई वाघ, इथले कलेक्टर, इथले जळगाव जिल्ह्याचे सपूत आणि ज्यांना खरेखर इथे काही वर्षापासून काम करतायत परंतु बाहेर येत नाही असे आमचे पी एस पूर्व औरंगाबादच्या कलेक्टर, पी एसमध्ये तुम्हाला माहीत पडणार नाही म्हणून सांगतो, आणि भालोद भालोद ना उदय चौधरी हे I S अधिकारी आहेत आणि माझ्या मंत्रालयामध्ये आहेत. आता तर बाळा तुमच्या जिल्ह्याचे आहेत. मला समजत नाही का भाषा माझी, थोडी तकलीफ होईल मराठीमध्ये. इथे असलेले की ज्यांनी आम्ही हे प्लॅनिंग करत होतो तेव्हा सांगितलं की मी त्यात हातभार लावतो असे कुमार वो के जी क्या बोला आपने, के जी रावसाहेब. महाराष्ट्रामध्ये रावसाहेब पुष्कळ असतात, पण हे के जी रावसाहेब आहेत ते आंध्राचे आहेत आणि त्यांचं जास्त काम सगळं सिंगापूरला असते. रावसाहेब, कुमारसाहेब आणि दोघांना माझी ओळख करून दिली हे माझे मित्र अविनाश शर्मा आणि त्यांची पत्नी, नाम बोलते जाओ, शिप्रा शुक्ला, आणि आता ते काय झाले शर्मा. इथे उपस्थित अमोल आमचा हरिभाऊंचा मुलगा, आता तुमचा आमदार झाला आहे. इथे डायसवर उपस्थित जिग्नेश, सनी, बाकीच्यांचे नाव कोणाचे लक्षात येणार नाही, सरपंच, डायसवर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो आणि इथे या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मराठी बोलायला थोडा तकलीफ पडते पण तुम्हाला समजून जाईल मराठी. हे गाव तुम्हाला माहीत आहे की माझी जन्मभूमी आहे, पिंपरी अकारावत.
या गावामध्ये पहिल्यांदाही काही प्रयोग मी केले, परंतु तेवढे यशस्वी झाले नाही, कारण की तुम्ही त्याचा उपयोग करता तुम्हाला कोणाला आला नाही असं म्हणायला काही हरकत नाही. माझी इथे जे जमीन आहे वडिलोपार्जित आहे, नंतर घेतलेली आहे, त्याच्याबरोबर आम्ही काही लोकांची जमीन पण त्या टायमाला डेव्हलप करण्याकरता घेतली. त्यांना उच्चक नफा देऊन डेव्हलप करून तीनशे चारशे एकर जमीन दरवर्षी खेळत होतो, पण तरी तुम्हाला काही ते शेती करण्याचं आवडलं नाही आणि तुम्ही त्याच्यात काही जास्त रस घेतला नाही. यावेळेस मला वाटलं की आपल्याजवळ पाण्याची जबाबदारी आहे, तर गावात काही पाण्याची व्यवस्था करू. पिंपरी आहे, तळोदा आहे, गोळसगाव आहे. पण जेव्हा आपण थोडा विचार करतो ना, तेव्हा नंतर बाकीचे लोक येऊन जातात. जसं माहीत पडलं तसं रक्षाताई आल्या, त्यांच्यावर प्रेशर आलं की आम्हाला अलग अलग गाव, मुक्ताई, कोथळी, बाकीच्या गावांनाही काही मिळायला पाहिजे. जळगावचे अधिकारीसुद्धा तिथे आले, त्यांनीही एक मोठा प्लान दिला. पण हे गावाशी माझं नातं आहे, त्याच्यामुळे मी इथे मंत्रालयामधून काही करू शकत नाही आणि करायला त्या सिस्टममध्ये खूप टाईम लागतो, खूप वेळ लागतो. म्हणून मी नक्की केलं की हे सी एस आर फंडमधून कोणाची मदत घ्यायची आणि त्याच्यातून हे करायचं. किती मोठा प्रोजेक्ट आहे हे तुम्हाला रक्षाताईने सांगितलं की दहा बारा कोटी रुपये लागतील. जवळजवळ अडीच महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल. बावीस मार्च हा जल दिवस असतो, त्या जल दिवशी हा प्रोजेक्ट सुरू होईल आणि पाऊस पडेल त्याच्या अगोदर अगोदर त्याला पूर्ण करायचं आहे. तुम्ही दहा बारा कोटी रुपये त्याच्यावर किती झिरो असतात ते तुम्ही एकदा पाहून घ्या, तेव्हा तुम्हाला कल्पना येईल की किती मोठं काम इथे होणार आहे. आणि ह्या कामामध्ये जर कोणी अडचणी आणतील तर तुमच्यातले लोक आणतील. काही म्हणतील हे जागा माझी आहे, काही दुसरं काही सांगतील, अडवण्याचा प्रयत्न करतील. माझी सर्वांना विनंती आहे की हे अख्ख्या या विस्तारासाठीच हा काम होत आहे. कोणाची एक फूट दोन फूट जागा जात बी असली ना तरी त्याला अडचण उभं करून काम थांबवायची कोशिश करू नये. आणि हे जबाबदारी तुमच्या सर्वांची आहे. गावातला जर कोणी व्यक्ती थांबवणार काम थांबवण्याचा प्रयत्न करेल तर त्याला थांबवण्याची जबाबदारी हे तुमच्या सर्वांची आहे. आणि हे पाझर तलाव आणि दुसरं कोणतं तलाव लक्षात आहे वरचं, हो, बोरपल्ली तलाव जे असेल ते, या दोघा तलावाला खोल करायचं, त्याला मोठं करायचं. आणि हे जे पिंपरी आकारावरची जे नदी आहे, तसा तर तो नालाच आहे, फक्त पावसाळ्यामध्ये तिच्यात थोडंफार पाणी असते, परंतु तो नाला सीधा शुगर फॅक्टरीपासून चिचेवाल्यातून पुढे नदीपर्यंत जातो, पण त्याची डेप्थ कमी आहे. याच्यामध्ये जवळजवळ.